शुभ सकाळ सगळ्यांना. तर आता सकाळचे वाजलेले आहेत दहा आणि माझा स्वयंपाक वगैरे करून झालेला आहे, कारण सकाळी लवकर डब्यासाठी मला स्वयंपाक करावा लागतो, नाही तर उशिरा केला ना तर मग बाकीच्यांना उपाशीच जायला लागेल. त्याच्यामुळे मी स्वयंपाक सकाळचंच आवरून घेते आणि सात आठ वाजल्यापासून जे नऊपर्यंत घराच्या बाहेर सगळे जातात डबे घेऊन आणि त्याच्यानंतर संध्याकाळीच येतात घरी. तर येतात कधी दुपारी पण येतात, ज्याचे काम आवरण ते. तर असं दुपारपासूनचं मी दहाच्या नंतरचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करते. तर आता इकडे मी कपडे वगैरे सुकून टाकलेले आहेत धुवून आणि नंतर मग लादी वगैरे पुसून घेतली, भांडे पण घासले. तर सगळं असं काम माझं बारा एकपर्यंत आवरून जाईल आणि नंतर तुम्हाला संध्याकाळी मी काय बनवणार आहे उपवास सोडायला ते पण तुम्हाला दाखवते. कारण सकाळी साबुदाणा खिचडी आणि स्वयंपाक करून घेतला, तर आता संध्याकाळी उपवास सोडायला काहीतरी ब बनवायलाच लागेल. उपवास असतो वैष्णवीचा, कारण मी नाही धरत उपवास, संकष्टी मी पकडत नाही, कारण वर्षातून एकदा आलेली तीच मी संकष्टी पकडते आणि मला जास्त उपवास जमत नाहीत, त्याच्यामुळे मी काय उपवासाच्या नादी लागत नाही जास्त. फक्त माझी एकादस असते, बाकीचे उपवास मी काय धरत नाही. आणि असे एखादा मधला उपवास आला ना तर तो मी धरते. चला मग आता संध्याकाळी भेटूया. तर आता इथे आहे ना सगळं काम माझं आवरलेलं आहे. भांडी तर एवढी होती ते पण घासून घेतले स्वयंपाक स्वयंपाक झाल्याच्यानंतर आणि सगळं किचन वगैरे क्लीन झालेलं आहे. तर आज इकडे सगळं स्वच्छ करून ठेवायला लागतं, म्हणजे संध्याकाळचं परत कामाला चालू. तर आता कपडे वगैरे चांगले स्वच्छ धुवून, आज हाताने कपडे धुतलेले तर मस्तपैकी धुवून सुकायला टाकले तर, आणि पाऊस पण नाही आहे त्याच्यामुळं मस्त असं वातावरण आहे. थोडंसं ऊन पण नाही आहे जास्त, पण थोडंसं चांगलं हवा वगैरे येते, त्याच्यामुळं कपडे तर आता लवकरच सुकतील. तर छानपैकी असे कपडे इथं मी धुवून सुकायला टाकलेले आहेत मस्त. तर आता इथं दुपारी एक वाजली, तर म्हटलं चला जेवण करून घेऊया. तर जेवणामध्ये आहे ना थोडी मटकीची भाजी पण आहे आणि रात्रीची पालकची भाजी, थोडी साबुदाणा खिचडी. तर आज असं आहे जेवण दुपारचे. तर चला तुम्ही सुद्धा या जेवायला. संध्याकाळचे आता वाजलेले आहेत सहा, तर म्हणलं चला लवकरच स्वयंपाकाला लागूया. तर स्वयंपाकामध्ये मी आज बनवणार होते वरण आणि वरण नाही, हां चण्याची डाळीची आमटी आणि भात करायचा होता मला. तर मी इथं कुकरचे डबे काढून घेतले, त्यात तांदूळ पण काढून घेतलेले आहेत आणि चण्याची डाळ थोडीशी टाकते, कारण रोज वरण खाऊन पण कंटाळा आला आहे, त्याच्यामुळे म्हणलं चला थोडंसं चण्याच्या म्हणजे हरभऱ्याच्या डाळीची आमटी करूया, कारण भाजीला पण घरात काही नाही आहे आणि आता उद्या वगैरे जाऊन मी आणेन भाजीला.
तर आता इथं मीठ संपलं होतं, पण मी एका छोट्या डब्यात मीठ काढून घेते आणि हे जास्त मीठ असलं ना तर ते मोठ्या बरणीमध्ये ठेवते, म्हणजे मिठाला पाणी पण सुटत नाही आणि सगळं मीठ असं ओलं होत नाही. त्याच्यामुळं थोडंसं असं काढून घेतलं ना तर ते पण आपल्याला वापरायला बरं पडतं. तर आता इथं मी भात तांदूळ धुवून घेतले आणि डाळ पण धुवून घेतली, त्यात थोडं थोडं मीठ टाकून घेतलं आणि आता मी कुकरमध्ये लावून घेते. आधी खाली डाळ ठेवली, डाळ लवकर शिजन म्हणून, आणि वर तांदूळ ठेवलेले येतं. तर हरभऱ्याच्या डाळीची आमटी करायची, त्याच्यामुळं थोडीशी डाळ मी कुकरला लावलेली आहे आणि मग मसाला तर वाटलेलाच आहे पहिलाच. त्या दिवशीचा मसाला थोडासा मी वाटलेला शिल्लक राहिला होता, तोच ठेवलेला आहे फ्रीजमध्ये. आता फक्त डाळ शिजली ना मग लगेचच फोडणी द्यायची. तर आता इथं कुकर लावून घेते, पण गॅसच पेटत नव्हता लवकर लायटरने. तर मग मी काय केलं, नंतर माचीस घेतलं आणि माचीसने पेटलं. तर कधी कधी काय होतं, सकाळपासून गॅस बंद असतो ना, तर संध्याकाळी पेटायला गेलं ना तर लवकर पेटत नाही, तो एकदम थंड झालेला असते त्याच्यामुळं. तर आता इथं मी कुकर लावून घेतला आणि मला थोडेसे आहे ना आमटीबरोबर खायला भजे पण बनवायचे होते. तर म्हटलं चला आज उपास पण आहे, तर म्हणलं भजे बनवून घेऊया थोडेसे. तर आता इथे हिरवी मिरची, जिरे आणि लसूण मीठ टाकून घेतलं मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडेसे. आणि नंतर हे थोडेसे दोन चारच मिरच्या टाकलेल्या आहेत, जास्त तिखट नाही करायचे कारण आमटीबरोबर खायचे ना, त्याच्यामुळं कमी तिखटच भजे बनवायचे. तर आता इथं मी मिक्सरला थोडंसं वाटून घेते, ते कोथिंबीर नाही आहे माझ्याकडे, पण हेच फक्त बारीक करून घेते आणि लगेचच बेसन पिठामध्ये मळून घेणार आहे. तर एवढं असं जाडसर थोडंसं बारीक वाटून घेतलं. तर इकडं मी आता एका छोट्या बायाच्यामध्ये आहे ना वाटीमध्ये पीठ काढून घेतलं बेसन पीठ आणि त्याच्यामध्ये ओवा टाकून घेतला आहे. त्याच्यानंतर मग आता ही मिरची, जिरे वाटलेले लसूण ते पण टाकून घेते. तर तुम्हाला आवडत असेल तर लाल तिखट पण टाका, पण आम्ही लाल तिखटाचे भजे कधीतरी बनवतो. हळद टाकून घेतली आणि फक्त हिरवी मिरचीचेच बनवतो, तर ते पण खूप भारी लागते. तर आता हे मिक्सरच्या भांड्याला लागलं होतं, म्हणलं थोडंसं पाणी टाकून ते पण थोडं फिसळून घेऊया आणि एक कांदा असा उभा कापून टाकणार आहे मी. तर असं जास्त कांदा भजे नाही करायचे, आपले गोल भजे करणार आहे. तर इथे एक कांदा मी चांगला सोलून घेतला आणि तो असा उभा कापून घेते. तर आता इथं उभा काम कांदा कापून घ्यायचा आणि नंतर भज्यामध्ये टाकायचा, तर पिठामध्ये मिक्स करून घ्यायचा. तर आता इथं असा स्वयंपाक चाललेला आहे माझा संध्याकाळचा, कारण संध्याकाळी सगळे जेवायला घरी असतात, त्याच्यामुळं थोडंसं पातळ भाजी वगैरे करायला लागते. सकाळी काय डबे घेऊन जातात, त्याच्यामुळं सुकंच असते. कधी कधी दुपारी असले घरी तर मी डबल भाजी बनवते, नाही तर मग एका भाजीवरच आमचं होऊन जातं. तर आता इकडे कांदा पण कापून घेतला आहे. आता थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आणि थोडं पाणी टाकून त्याला एकत्र कालवून घ्यायचं भज्याचं पीठ आणि नंतर मग साईडला ठेवून द्यायचं. थोडं भिजू द्यायचं म्हणजे ते पीठ पण चांगलं फुगतं आणि भजे पण चांगले फुगत आहेत. तर आता इथं मी आहे ना थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळते, कारण एक खाटा जास्त पाणी टाकलं ना तर पातळ होईल. त्याच्यामुळं काय करायचं, थोडं थोडं पाणी लावून मग पीठ मळून घ्यायचं आणि थोडंसं जरा घट्टच मळायचं, जास्त पातळ पण नाही करायचं. तर आता हे पीठ मी चांगलं हाताने मळून घेणार आहे आणि नंतर बाजूला झाकून ठेवते बाकीचं होसपर्यंत. तोपर्यंत तिकडे गॅसवर कुकर पण होतं आहे. कुकरमध्ये भात आणि डाळ लावलेली आहे हरभऱ्याची. तर ते तर तुम्ही पाहिलंच. आता हे झालेलं आहे पीठ मळून, याच्यावर मी झाकण ठेवते आणि बाजूला ठेवून देते. तर इथं असं झाकण ठेवून साईडला ठेवलं ना तोपर्यंत कुकर पण त्याची वाफ काढून घेते आणि नंतर लगेच उघडून घेणार आहे. तर भात पण चांगला शिजला आहे. संध्याकाळी भात असतो आमचा, सकाळी काय आम्ही भात करत नाही, तर फक्त चपाती आणि भाकरीच असते सकाळचं आणि संध्याकाळी भात असतोय. तर इथं चण्याची म्हणजे हरभऱ्याची डाळ पण चांगली शिजली. मी आता काढून घेतली आणि चांगली गोठून घेते, म्हणजे थोडंसं त्याचा पण गठ्ठपणा राहील ना म्हणून आमटीमध्ये. तर थोडीशी अशी गोठून घेते म्हणजे त्याच्यानंतर आता हे मसाला आहे ना मी दोन तीन दिवस जल वाटून ठेवला होता, शिल्लक राहिलेला मसाला आहे तो. तर त्याच्यामध्ये काय नाही, कांदा, खोबरं आणि आलं लसूण एवढंच टाकलेलं आहे. तर तो मसाला आहे ना चांगला आठ दिवस पण टिकतो फ्रीजमध्ये. तर आता चला मग आमटीला फोडणी घालून घेऊया. पातेल्यामध्ये आहे ना मी ते तेल टाकून घेतलं गरम झाल्याच्यानंतर आणि लसूण टाकून घेते. तर आता इथे लसूण पण टाकला, कढीपत्ता पण टाकायचा आहे, कारण आमटीमध्ये कढीपत्ता तर लागतो, पण कढीपत्ता मी तेलामध्ये नाही टाकत, खूप असा करपला जातो. आधी वाटण टाकून घेतलं ते थोडंसं आणि नंतर मी कढीपत्ता टाकून घेते. तर आता हे जी मसाला वाटलेला आहे ना तो चांगला परतून द्यायचा आणि मी आता याच्यामध्ये ना घरगुती मसाला टाकून घेते रोजच्या घरगु जेवणातला. तर तो मसाला आपला रोजचाच असतो, तर ते काढून घेते प्लेटमध्ये. आणि त्यात थोडीशी आहे ना मला धना पावडर पण टाकायची होती, पण ती बरणी इकडे ठेवली होती साईडला म्हणून मी काढून घेतली आणि थोडीशी धना पावडर पण टाकून घेते. मसाला तोपर्यंत चांगला परतवतोय आणि नंतर राहिला होता थोडासा तो पण मी टाकून घेतला. तर असा मसाला तुम्ही पण बनवून ठेवला ना तर अशा भाज्यांना, आमटीला, परत कडधान्याच्या भाज्याला तर तुम्ही पण हे करू शकता, वापरू शकता आठ दिवस. तर मी आता आहे ना कांदा मसाल्याचे दोन चमचे टाकून घेतले, एक चमचा हळद टाकली आणि आता तो घरचा मसाला आणि धना पावडर ते पण टाकून घेते. आता हे मसाले सगळे मसाल्यामध्ये आहे ना परतून घ्यायचे चांगले चांगले मसाले परतले ना तर भाजी पण खराब होत नाही लवकर आणि मस्त अशी त्याची पण टेस्ट लागते. तर मी इथं डाळ परत चमच्याने फेटून घेते. तर आता फक्त डाळीचं पाणी आणि डाळ शिजलेली टाकली. डाळ वगैरे काय वाटत बसले नाही, कारण डाळ चांगली शिजली होती त्याच्यामुळं त्याचाच घट्टपणा झाला.
तर मी त्याच कुकरच्या डब्यामध्ये आहे ना गरम पाणी ठेवलं आमटीला करायला. तर ही अशी मस्तपैकी हरभऱ्याच्या डाळीची आमटी झालेली आहे. कारण संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये पातळ काहीतरी लागतं, तर तुम्हीसुद्धा असं आमटी वगैरे करून पाहत जा. तर चवीनुसार मीठ टाकूया. कधी कधी भाजीला घरात काय नसतंय, तर अशा वेळेस मुगाची आमटी किंवा तुरीची पण आमटी बनवतात, तुरीच्या डाळीची पण, मुगाची पण. तर आता इथं मस्त मी आता आमटी आहे ना पाच दहा मिनटं शिजू देते. तोपर्यंत आहे ना ही पोरांचे डबे वगैरे आलेले होते, तर ते पण म्हणलं घासून घ्यावात, म्हणजे सुकतील सकाळपर्यंत. तर असं माझं संध्याकाळचं काम चालू होतं, स्वयंपाक परत हिरा आलेले डबे. तर हे आता तिघांचे चौघांचे डबे आहेत, ते सगळे घासून मी पालथे घालून ठेवणार आहे, म्हणजे ते रात्रभर चांगले सुकतात आणि सकाळी परत आपल्याला त्यांना देण्यासाठी पण पटकन असे होतात. तर आता इथं मी घासून घेते मस्तपैकी भांडे सगळे आणि नंतर मला आहे ना भाकरी बनवायच्या. आता दोन तीन भाकरी करायच्यात बाजरीच्या, कारण चपात्या शिल्लक होत्या एक दोन, तर म्हणलं चला एक दोन भाकरी बनवूया. तर आता इथं पाणी आम्हाला आहे ना चोवीस तास असतं, त्याच्यामुळं कधी भांडे घासले काय तर काय पाणी भरून ठेवायची गरज नाही. आम्ही नळाखालीच भांडे वगैरे असतात, त्याच्यामुळं काही एवढं टेन्शन नाही. तर भांडे पण मी आता इकडं किचनवरच पालथे घालते, म्हणजे त्याचं पाणी लगेच गळण नाही तर मग सगळे वल्ल वल्ल होतं. तोपर्यंत आमटी पण चांगली शिजली. आता आमटी मी बाजूला उतरून ठेवते आणि नंतर मला आहे ना भजे पण करायचे, तर कारण आमटीमध्ये खाण्यासाठी भजे करायचे, थोडेसेच करते. तेलकट पण आमचं कोण जास्त खात नाही, पण आता लय दिवसातून हे भज्याचा राडा घातलाय, तर म्हणलं चला थोडेसे करूया. तर इथं मी ते बेसन पीठ मळून ठेवलेलं बाजूला आणि त्याच्या आधी भाकरी करून घेतल्या दोन तीन, आणि नंतर लगेचच म्हणलं गरम भजे करावं आणि जेवायला घ्यावा. तर तेल चांगलं तापून दिलं मी आधी आणि नंतर भजे सोडले. तेल चांगलं तापलेलं असलं ना तरच भजे पटकन असे चांगले तळतात कमी तेलामध्ये. कमी गॅसवर जर ठेवले ना तर मग ते भज्यातच तेल उतरून जातं. त्याच्यामुळं काय करायचं, गॅस थोडासा मोठा ठेवायचा आणि नंतर वाटलंच तर तेल चांगलं तापल्या थोडासा बारीक करायचा. तर मी आता इकडं भजे सगळे सोडून घेते आणि मस्त असे गोल भजे केलेत, काय लंब लांबट पण केलेत. तर असे भजे छानपैकी आता तळून घेते. तर चला मग आजचं संध्याकाळचं रुटीन कसं वाटलं सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कमेंटमध्ये नक्कीच सांगा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहत जा. तुम्हाला नाही आवडले ना तरी पण लावून देत जा. तर आता इथं मी चांगले भजे तळून घेते आणि कमेंटसुद्धा करत जात जा. तर इथं मस्त असे भजे पण तळलेले इथं ताटामध्ये काढून घेते. त्याच्यानंतर आम्ही आता भजे झाले की लगेचच जेवण करून घेणार आहोत. चला मग बाय सगळ्यांना.